नमस्कार मंडळी, रामराम. कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरी. तर बघूयात आज सकाळचे कांदा बाजार भाव लाईव्ह.
रुपये सदोतीस रुपये सदोतीस सदोतीस रुपये सदोतीस रुपये लाल घेणार चला. हा सदोतीस रुपये सदोतीस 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 रुपये सदोतीस रुपये. अरे माल चांगला आहे.
आज पाच रुपये मंदी.
हा तीन हजार एकतीसशे बत्तीसशे तेहतीसशे तेहतीसशे रुपये तेहतीसशे रुपये तेहतीसशे रुपये तेहतीसशे तेहतीसशे रुपये तेहतीसशे रुपये साडे तेहतीसशे साडे तेहतीसशे पावणे चौतीसशे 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 रुपये चौतीसशे रुपये चौतीसशे चौतीसशे रुपये चौतीसशे रुपये चौतीसशे रुपये माल चांगला आहे. हा चौतीसशे रुपये चौतीसशे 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 चौ- हा, चालेल का? हा चौतीसशे रुपये साडे चौतीसशे पस्तीसशे पस्तीसशे रुपये पस्तीसशे रुपये पस्तीसशे साडे पस्तीसशे छत्तीसशे सदोतीसशे रुपये अडतीसशे रुपये अडतीसशे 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 रुपये. तुलती पैसे पाच वर टाकले तुम्हाला. अरे मोहसिन मोहसिन हा साडे सदोतीस साडे सदोतीस रुपये चालेल. हा साडे सदोतीस अरे चालेल का? हा साडे सदोतीस साडे सदोतीस रुपये साडे सदोतीस रुपये. हा पस्तीस साडे पस्तीस छत्तीस छत्तीस रुपये छत्तीस रुपये छत्तीस रुपये करा डीबी. हा पस्तीस छत्तीस सदोतीस अडतीस साडे अडतीस साडे अडतीस रुपये साडे अडतीस खालून. हा साडे अडतीस रुपये साडे अडतीस रुपये. हा साडे अडतीस रुपये साडे अडतीस साडे अडतीस माल हा साडे अडतीस आणि एकोणचाळीस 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 रुपये लिहून घ्या. हा एकोणचाळीस लिखी नाही का? अडतीस. हा पस्तीस छत्तीस सदोतीस सदोतीस साडे सदोतीस अडतीस अडतीस रुपये अडतीस रुपये एनकी पावणे छत्तीसशे पावणे छत्तीसशे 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 रुपये छत्तीसशे रुपये छत्तीसशे रुपये डीबी. तुम बोला साडे पस्तीस चार हजार चार हजार रुपये चलेगा. हा अडतीस साडे अडतीस हा साडे अडतीस एकोणचाळीस एकोणचाळीस साडे एकोणचाळीस साडे एकोणचाळीस रुपये साडे एकोणचाळीस. हा किती? चार हजार. हा चार हजार चार हजार चार हजार पंचवीस चार हजार पंचवीस रुपये चार हजार तीस रुपये चार हजार तीस रुपये चार हजार तीस रुपये पस्तीस रुपये चाळीस रुपये चार हजार चाळीस रुपये पंचेचाळीस रुपये चार हजार पंचेचाळीस पन्नास चार हजार पन्नास चार हजार पन्नास रुपये चार हजार पन्नास रुपये चार हजार पन्नास रुपये यानी की हा पस्तीस छत्तीस सदोतीस सदोतीस रुपये सदोतीस रुपये सदोतीस साडे सदोतीस पावणे अडतीस अडतीस रुपये अडतीस रुपये अडतीस सव्वा अडतीस सव्वा अडतीस रुपये सव्वा अडतीस रुपये सव्वा अडतीस रुपये करा मोहसिन. आहे ना? हा पंचवीसशे सव्वीसशे सत्तावीसशे अठ्ठावीसशे तीन हजार रुपये बत्तीसशे साडे बत्तीसशे तेहतीसशे तेहतीसशे रुपये तेहतीसशे तेहतीसशे रुपये तेहतीसशे रुपये तेहतीसशे रुपये विके. हा तीन हजार एकतीसशे बत्तीसशे तेहतीसशे चौतीसशे. हा चौतीसशे पस्तीसशे छत्तीसशे साडे छत्तीसशे सदोतीसशे साडे सदोतीस पावणे अडोतीस अडोतीस रुपये अडोतीस रुपये अडोतीस अडोतीस रुपये अडोतीस रुपये अडोतीस रुपये एनके. हा पस्तीस छत्तीस सदोतीस अडोतीस हा अडोतीस अडोतीस सव्वा अडोतीस साडे अडोतीस पावणे एकोणचाळीस एकोणचाळीस रुपये एकोणचाळीस रुपये एकोणचाळीस एकोणचाळीस रुपये एकोणचाळीस रुपये एकोणचाळीस हा हा पस्तीस छत्तीस सदोतीस सदोतीस साडे सदोतीस साडे सदोतीस अडोतीस अडोतीस रुपये एस टी.
मागे.
हा पस्तीस छत्तीस सदोतीस अडोतीस सव्वा अडोतीस साडे अडोतीस साडे अडोतीस रुपये साडे अडोतीस रुपये साडे अडोतीस रुपये एस टी. लिखो कलर आहे. हा तीन एक हजार अकराशे बाराशे हा बाराशे हा नको. हा पस्तीस छत्तीस सदोतीस साडे सदोतीस साडे सदोतीस रुपये साडे सदोतीस रुपये एस टी. हा हजार रुपये अकराशे रुपये एच. हा पाचशे रुपये सातशे रुपये सातशे रुपये एच. हा तीन हजार एकवीसशे बत्तीसशे तेहतीसशे तेहतीसशे रुपये चालू ना. हा तेहतीसशे रुपये साडे तेहतीसशे साडे तेहतीसशे रुपये करा विकी. हा तीन हजार एकतीसशे बत्तीसशे पस्तीसशे पस्तीसशे रुपये पस्तीसशे रुपये पस्तीसशे पस्तीसशे रुपये पस्तीसशे रुपये पस्तीस रुपये पस्तीस हा पस्तीसशे हा तेहतीसशे चौतीसशे साडे चौतीसशे साडे चौतीसशे पावणे पस्तीसशे पावणे पस्तीसशे विकी. हा तीन
चड्डी
हा बत्तीस तेहतीस चौतीस चौतीसशे चालू ना चौतीस. हा तेहतीस तेहतीस रुपये तेहतीस तेहतीसशे रुपये तेहतीसशे रुपये तेहतीसशे रुपये विकी. हा तीन हजार एकतीसशे बत्तीसशे पस्तीसशे साडे पस्तीसशे साडे पस्तीसशे रुपये साडे पस्तीसशे साडे पस्तीसशे ऑपरेशन करे. हा साडे पस्तीसशे साडे पस्तीसशे साडे पस्तीसशे रुपये साडे पस्तीसशे रुपये साडे पस्तीस थोडे ऑपरेशन करा. साडे पस्तीसशे थोडे. हा साडे पस्तीस हा साडे पस्तीस साडे पस्तीस माल काय? हा साडे पस्तीसशे रुपये डीबी. हा तीन हजार एकतीसशे पस्तीसशे छत्तीसशे सदोतीसशे साडे सदोतीस पावणे अडोतीस अडोतीस साडे अडोतीस पावणे एकोणचाळीस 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 रुपये एकोणचाळीस सव्वा एकोणचाळीस साडे एकोणचाळीस चार हजार रुपये चार हजार रुपये चार हजार चार हजार रुपये चार हजार रुपये एस टी. हा पस्तीस छत्तीस सदोतीस साडे सदोतीस पावणे अडोतीस अडोतीस रुपये अडोतीस रुपये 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 अडोतीस पस्तीस छत्तीस सदोतीस सदोतीस रुपये सदोतीस रुपये सदोतीस हा एस टी. हा सदोतीस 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 साडे सदोतीस साडे सदोतीस पावणे अडोतीस पावणे अडोतीस पावणे अडोतीस रुपये चौतीसशे रुपये साडे चौतीसशे रुपये साडे चौतीसशे रुपये साडे चौतीसशे खालतो. हा साडे चौतीसशे रुपये हा साडे चौतीस रुपये साडे चौतीस रुपये साडे चौतीस हा साडे चौतीस साडे चौतीस रुपये विकी. हा तीन हा तीन हजार एकतीसशे बत्तीसशे तेहतीसशे तेहतीसशे रुपये चौतीसशे रुपये चौतीसशे साडे चौतीसशे हा पस्तीसशे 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 रुपये पस्तीसशे रुपये पस्तीसशे पस्तीसशे रुपये पस्तीसशे रुपये पस्तीसशे पस्तीसशे रुपये पस्तीसशे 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 रुपये डीबी. हा हा पस्तीसशे छत्तीसशे सदोतीसशे अडोतीसशे अडोतीसशे रुपये अडोतीसशे सव्वा अडोतीसशे सव्वा अडोतीसशे सव्वा अडोतीसशे सव्वा अडोतीस सव्वा अडोतीस रुपये मला हा हा पस्तीस छत्तीस सदोतीस सदोतीस रुपये सदोतीस रुपये सदोतीस सव्वा सदोतीस साडे सदोतीस साडे सदोतीस रुपये पावणे अडोतीस पावणे अडोतीस पावणे अडोतीस रुपये पावणे अडोतीस रुपये करा मोसीन. हा पस्तीस छत्तीस साडे छत्तीस पावणे सदोतीस सदोतीस साडे सदोतीस साडे सदोतीस खाली.
हा साडे सदोतीस, साडे सदोतीस रुपये, साडे पावणे अडतीस, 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 अडतीस रुपये, सव्वा अडतीस, सव्वा अडतीस, साडे अडतीस, साडे अडतीस, साडे अडतीस रुपये, साडे अडतीस रुपये मोसी ना पस्तीस, छत्तीस, सदोतीस, सदोतीस रुपये, सदोतीस रुपये, सदोतीस, सदोतीस रुपये. एक अर्ध काळे त्याच्यात. हा छत्तीसशे, छत्तीसशे, सव्वा छत्तीसशे, सव्वा छत्तीसशे रुपये, सव्वा छत्तीसशे, हा सव्वा छत्तीस.